प्रभू श्रीरामाचे परमभक्त म्हणून हनुमानाची ओळख आहे. देवांचे देव महादेवाचा अवतार असलेले हनुमान सामर्थ्य, बुद्धिमत्ता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. मंगळवार हा दिवस हनुमानाला समर्पित आहे. आज म्हणजेच मंगळवारी हनुमानाची पूजा करणे उत्तम मानले जाते. कलियुगात हनुमान चिरंजीवी असून भक्तांना पावणारे देव आहे. मंगळवारी विधिवत पूजनासह व्रत केल्याने हनुमानाच्या कृपेने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी व्रत करत व्रतकथा वाचन अत्यंत प्रभावी ठरतं. यामुळे प्रभू श्रीराम भक्त हनुमान लवकर प्रसन्न होत भक्तांना आशीर्वाद देतात. या व्रताच्या प्रभावाने संतान प्राप्तीचे सुख देखील प्राप्त होते. चला जाणून घेऊया मंगळवार व्रताची कथा. मंगळवार व्रत कथा. पौराणिक कथेनुसार ऋषीनगर येथे केशवदत्त नावाचा ब्राह्मण पत्नी अंजलीसोबत राहत होता. तो खूप श्रीमंत होता, तसेच सर्वजण त्याचा आदर देखील करत होते. मात्र त्याला नेहमी एका गोष्टीची खंत असायची की त्याला मूलबाळ नाही. केशवदत्त आणि अंजली हे हनुमानाचे भक्त होते. ते दोघे हनुमानाची पूजा करायचे आणि दोघेही विधीनुसार मंगळवारी उपवास देखील करायचे. बरेच वर्ष लोटल्यानंतरही दोघांनाही मूल नव्हते. केशवदत्त हनुमानाची आराधना करण्यासाठी एक वर्ष जंगलात निघून गेला, तर अंजली घरी राहून हनुमानाची पूजा आणि दर मंगळवारी व्रत करायची. अपत्य प्राप्तीसाठी हे ब्राह्मण दाम्पत्य नियमित मंगळवारी उपवास करत होते. एका मंगळवारी अंजलीला काही कारणास्तव हनुमानाला नैवेद्य अर्पण करता आले नाही. तिने उपवास ठेवला होता आणि सूर्यास्तानंतर न जेवता झोपली होती. मग तिने ठरवले की पुढच्या मंगळवारपर्यंत जोपर्यंत हनुमानाला नैवेद्य देणार नाही तोपर्यंत अन्नग्रहण न करण्याचा निर्णय घेतला आणि ती पुढच्या मंगळवारची वाट पाहू लागली. बघता बघता 6 दिवस निघून गेले. ती भूक आणि तहानेने व्याकुळ झाली होती. तरी देखील तिने मंगळवारी हनुमानाचे व्रत केले. पोटात अन्नाचा कण नसल्याने ती त्या दिवशी ती बेशुद्ध पडली. त्यावेळी हनुमानाने तिला बेशुद्ध अवस्थेत दर्शन दिले आणि म्हणाले, बेटी, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो. तुमची इच्छा पूर्ण होईल. तुला एक सुंदर आणि बुद्धिमान पुत्र प्राप्त होईल, असे वरदान देऊन हनुमान अंतर्ध्यान पावले. अंजली जेव्हा शुद्धीवर आली तेव्हा तिला हनुमानाचे शब्द आठवले. त्यानंतर अंजलीने हनुमानाला नैवेद्य देत भोजन केले. बजरंगबलीच्या कृपेने या ब्राह्मण जोडप्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. मुलाचा जन्म मंगळवारी झाला म्हणून त्याचे नाव मंगलप्रसाद ठेवण्यात आले. त्यानंतर केशवदत्त जेव्हा घरी आला तेव्हा त्याने मुलाबद्दल विचारले असता पत्नीने त्याला सर्व घटना सांगितली. पण यावर केशवदत्तचा विश्वास बसत नव्हता आणि तो पत्नीवर संशय घेत आपली फसवणूक झाल्याचे त्याला वाटले आणि पत्नी खोटे बोलत असल्याचे समजत केशवदत्ताने त्या मुलाची हत्या करण्याची योजना आखली होती. योजनेनुसार एके दिवशी केशवदत्त मुलाला आंघोळीसाठी विहिरीवर घेऊन गेले.
त्यानंतर संधी साधून त्याने मुलाला विहिरीत फेकून दिले. घरी आल्यानंतर मंगलप्रसाद आपल्या सोबत नव्हता असा आव आणला. तेवढ्यात मंगलप्रसाद धावतच तिथे आला. हे पाहून केशवदत्त आश्चर्यचकित झाले. त्यानंतर त्या रात्री हनुमानजींनी केशवदत्ताला स्वप्नात दर्शन देत ब्राह्मणाला सांगितले की हा पुत्र तुझा आहे. तुम्हा दोघांच्या मंगळवारच्या व्रताने मी प्रसन्न होऊन हे वरदान दिले होते. त्यामुळे बायकोवर संशय घेऊ नका असे हनुमान म्हणाले. त्यानंतर अचानक केशवदत्तचे डोळे उघडले आणि तो आपल्या पत्नीकडे गेला. तिला झोपेतून उठवत आपल्या चुकीबद्दल माफी मागितली. त्यानंतर त्याने स्वप्नाबद्दल सांगितले. त्यानंतर केशवदत्ताने त्यांचा मुलगा मंगलप्रसाद यांना मिठी मारली. यानंतर ब्राह्मण दाम्पत्य आनंदाने राहू लागले. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.